हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे बुधवारचा. आज इथं मी मोहरीची भाजी आणली होती. जास्त दिवसानंतर ही मोहरीची भाजी करण्यासाठी घेतली होती आणि इथं आज रेसिपी शेअर करणार आहे. तर छान इथं नीट करून घेतली, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली, थोडंसं मीठ टाकून ही भाजी धुवून घेतलेली आहे. मोहरीची भाजी जास्त दिवसांनी भेटली होती, त्यामुळं आज मी भाजी आणायला गेले होते, तर मोहरीचीच भाजी घेतली. म्हणलं हीच भाजी आज करू दुपारच्या जेवणामध्ये आणि रेसिपी पण शेअर करू. तर छान इथं धुवून घेतली आणि बारीक अशी कट करून घेणार आहे. बारीक अशी तर मी भाजी पण सगळी कट करून घेतलेली आहे. छान होती ही भाजी, हिरवी मिरची लसूण हे टाकून. मी तर सुकीच भाजी आतापर्यंत बघितली होती, रसा असा कधी केला नाही. तर मी जशी करते तीच इथं रेसिपी शेअर केली आहे. तेल छान तापलं की तेलामध्ये जिरे टाकले, लसूण आणि मिरची चं वाटण टाकलेलं आहे. त्यानंतर ही तेलामध्ये भाजी टाकली आहे. दिसायला जास्त दिसती पण शिजवून थोडीच होती. तर सगळी तेलामध्ये ही भाजी पण टाकून घेणार आहे आणि लगेच मीठ आणि शेंगदाण्याचं कूट नाही टाकणार, एक चार पाच मिनटं ही झाकून ठेवणार आहे, वाफ काढून घेणार आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. तर हे एक चार पाच मिनटं झाकून ठेवलं आणि त्यानंतर इथं आणखी एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर छान होती मोहरीची भाजी. मी तर मोहरीचीच भाजी म्हणते आणि आज मी भाजी आणण्यासाठी गेले होते, तर म्हणलं हीच भाजी घेऊ, जास्त दिवस झालं खाल्ली नव्हती ही भाजी, तर म्हणलं आज घेऊ. त्यासाठी इथं सगळं थोडंसं पाणी कमी झालं की त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि जितकं आपल्याला पाहिजे तेवढं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. तर मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र मिक्स करून घेणार आहे सगळं. आणि त्यानंतर एक सात आठ मिनटं चांगलं बारीक म्हणजे मिडियम गॅसवरती झाकून इथं मी भाजी पण ही शिजवून घेतलेली आहे. तर दिसताना अशी जास्त होती पण शिजवून थोडीच भाजी होती. तर छान अशी मोहरीची भाजी केली आहे. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आणि तर छान इथं भाजी पण झालेली आहे. तर ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.